मित्रांनो, सूरज आणि ऋषभ आल्यात काष्टीला, त्यांच्यासोबत संग्राम जाधव. ऑर्डर सांगा सर तुम्ही. सर काय घेणार? सर आपण काही नाही, फक्त ब्लॉग बनवतो.
आमचा ओमकार भाऊ.
थारकुटे, ओंकारचे थारकुटे सांगा रे. हे ओंकारचे थारकुटे सांग की.
एकच भाऊ आमचा ओमकार भाऊ, बटन उघडी छातीवरी, ओमकार भाऊचं नाव बघा.
मी काय म्हणतोय, मला एक आमच्या कशाला
काय कॅमेरा लाईट नका लावू.
चॉकलेट मिल्कशेकची गरज आहे तुला खरंच.
आणि तुला बटरस्कॉच.
कबड्डी बॉय आमचे ऋषभ. अरे नको तोडला तू, मी खरंच टाकतो, तू किती वाकडं कर.
आयुष्यात तसली कामच, आयुष्यात तसली कामं करावं नाही तरी तोंडा पावला.
असं कोण सांगतंय?
लवकर काम केलं त्याच्या पुढे दुसऱ्यांना तोंड लपवायला लागते.
हा, ओंकार आम्ही काय नाही करतो मग तोंडा पावला.
ओंकार.
सूरजला बारामतीला होतो त्यावेळेस बोलावलेलं, ये काष्टीला आलो खर्च करतो. भाऊ चक्क स्पेशल काष्टीला आला, मागात पडले मला. एक मिल्कशेक, एक मिल्कशेक, एक कॉफी, संग्रामला एक कॉफी आणि त्यात आता कॉर्न पिझ्झा सांगितलाय. आणि हे कबड्डी प्लेअर त्यात एक जण वाढवून आलेत आम्हाला घेऊन. डील दोघांची होती, तिसरा कसं काय वाढवलं तुम्ही? हा काय करता आता, लाडका मेव नाही म्हणून आता म्हणलं चला जाऊ द्या, करा खर्च.